नमस्कार सर्वांना. तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत एकदम बिस्किटाच्या चवीची shankarpali, अगदी हाताने सहज तुटणारी एवढी ही shankarpali छान होतात. ही shankarpali करण्यासाठी आपण या ठिकाणी रव्याचा वापर करणार आहोत आणि करण्याची पद्धत ही थोडी वेगळी आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही shankarpali आपण करणार आहोत. करायलाही सोप्या आणि चवीला एक नंबर अशी ही shankarpali होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर या ठिकाणी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. आवश्यकतेनुसार दूध घ्यायचं आणि पाऊण वाटी पिठी साखर आणि पाव वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप मोजताना वितळून घ्यायचं, घट्ट तूप मोजायचं नाही. तर घरातील कोणत्याही वाटीने तुम्ही हे प्रमाण मोजू शकता. तर पिठी साखर घेतल्यामुळं पाऊण वाटी घेतलेली आहे. तुम्ही मोठी साखर घेतली तर अर्धी वाटीच घ्यायची. आणि रवा घेताना रवा हा बारीक घ्यायचा, बारीक नसेल तर एक वेळेस मिक्सरला फिरवून घ्यायचा. आणि पिठी साखर घेताना पाऊण वाटी घ्यायची. तर सुरुवातीला आपण रवा आणि मैदा एकत्र करूया. त्याच्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. कोणत्याही गोडाच्या पदार्थात थोडं मीठ टाकायचं. तर या ठिकाणी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये आपण तुपाचं मोहन टाकणार आहोत. तर रव्याचं आणि मैद्याचं प्रमाण तुम्ही सारखं घेऊ शकता किंवा मैद्याचं जास्त आणि रव्याचं कमी घेऊ शकता. फक्त रव्याचं प्रमाण जास्त नाही घ्यायचं रव्या मैद्यापेक्षा. आता कडकडीत गरम तुपाचं मोहन याच्यामध्ये घालायचं. तुपाऐवजी तुम्ही तेल पण वापरू शकता, पण गोडाच्या पदार्थात तूप वापरल्याने त्याची चव जास्त छान होते. आता तूप गरम असल्यामुळं सुरुवातीला चमच्याने याला मिक्स करून घ्यायचं. आता तूप थोडं थंड झालं की मग सर्व हे तूप पिठाला, मैद्याला आणि रव्याला छान असं चोळून घ्यायचं. पूर्ण याला हे पीठ लागलं पाहिजे एवढं हे चोळून घ्यायचं. बघा अगदी मिक्स करताना सुद्धा सहज मूठ बांधली जाते, इथपर्यंत आपल्याला हे मोहन आवश्यक आहे. आता सर्व तूप आपण पिठाला लावून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करणार आहोत. तर आपण पिठी साखर दुधात न घालता याच्यामध्येच मिक्स केलेली आहे, त्यामुळं मग प्रमाण अगदी अचूक येतं. कधी कधी आपण दुधामध्ये जर साखर मिक्स केली आणि दूध शिल्लक राहिलं तर मग आपले shankarpali चवीला गोड होत नाहीत. त्यामुळं पिठी साखर याच्यामध्येच टाकायची आणि आवश्यकतेनुसार दूध घालून याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. तर शंकरपाळ्यासाठी पीठ मळताना अगदी हलक्या हाताने हे मळून घ्यायचं, खूप दाब देऊन पीठ मळायचं नाही. फक्त हे पीठ सर्व एकजीव असं करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने बघा हे सर्व पीठ आपण एकजीव असं करून घेतलेलं आहे. याला अजिबात दाब देऊन आपण मळलेलं नाही आणि आपण रवा वापरलेला असल्यामुळं पीठ थोडंसं सैलसर ठेवायचं, जास्त नाही. आणि आता याला पंधरा ते वीस मिनिट रेस्टसाठी ठेवायचं, म्हणजे आपला रवा छान फुलतो. तर बघा मला फक्त अर्धी वाटी या ठिकाणी दूध लागलेलं आहे, मी एक वाटी दूध घेतलेलं होतं. तर आता पंधरा ते वीस मिनिटानंतर बघा आपला पीठ हे छान भिजलेलं आहे आणि पहिल्यापेक्षा थोडंसं असं घट्ट झालेलं आहे. आपला रवाही छान फुललेला आहे. आता आपण याची shankarpali करायला घेऊया. तर shankarpali आतून छान अशी बिस्किटसारखी खुसखुशीत होण्यासाठी आपण याची पोळी करताना याचा उंडा पीठ आहे ते एकजीव असं हाताने मळून घ्यायचं नाही, फक्त याला बतईने कट करून घ्यायचं आणि आहे तशाच आकारामध्ये याची पोळी लाटून घ्यायची. याला असं हाताने छान असं एकजीव असं करायचं नाही आणि अगदी सहज याची पोळी लाटली जाते. कडेला चिरा गेल्या तरी जाऊ द्यायचं. नंतर आपण त्या कडा कट करून घेणार आहोत आणि जाड तुम्ही आवश् तुमच्या आवश्यकतेनुसार ही पोळी लाटून घ्यायची, जास्त पातळ अशी करायची नाही. बघा आपली या ठिकाणी ही पोळी तयार झालेली आहे. खूप जास्त जाड आपण ठेवलेली नाही आणि अगदीच पातळही केलेली नाही. आता आपण कडा अगोदर याच्या कट करून घेऊया. चारी साईडच्या कडा कट करून झाल्यानंतर आता आपण याला शंकरपाळ्याचा आकार देऊन घेऊया. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार शंकरपाळ्याला आकार देऊ शकता. तर रव्याची shankarpali चवीला खूप छान होतात, अगदी बिस्किट असतात ना तसे रेडीमेड बिस्किट सारखीच लागतात, असं ओळखायचेच नाही की ही shankarpali आहेत का बिस्किट. तर बघा मी थोडे मीडियमच जाड ठेवले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाडी ठेवू शकता. आपण अशा पद्धतीने सर्व shankarpali या ठिकाणी करून घेतलेली आहेत. आता आपण shankarpali तळून घेऊया. तर shankarpali तळताना तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, थोडंसं गरमच असतानाच त्याच्यामध्ये shankarpali सोडायची आणि तेल मीडियम फ्लेमवरतीच गरम करायचं, म्हणजे तेल जास्त आपलं गरम होत नाही. बघा खूप कडकडीत असं हे तेल गरम नाही. आता याच्यामध्ये आपण shankarpali सोडून घेऊया. तर shankarpali टाकल्यानंतर दोन मिनिट त्याला काहीच करायचं नाही, तसंच तेलामध्ये राहू द्यायचं. दोन मिनिटानंतर त्या थोड्या तळल्या गेल्या की मग त्याला हळूच असं हलवून घ्यायचं, म्हणजे आपले shankarpali तेलामध्ये सुटत नाहीत, विरघळत नाहीत. त्यामुळं सुरुवातीला शंकरपाळ्याला तेलामध्ये दोन तीन मिनिट चांगलं तळून द्यायचं, त्यानंतरच त्यांना हलवून घ्यायचं. आणि shankarpali तळताना गॅस मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा, फुल करायचा नाही, म्हणजे आपली shankarpali अगदी आतपर्यंत तळली जातात आणि छान खुसखुशीत अशी होतात. आतमध्ये पिटाळा आणि वरून जास्त असं होत नाही. बघा आपले शंकरपाळ्याचा आता छान या ठिकाणी रंग बदललेला आहे, छान खरपूस रंगावरती आपण ह्या आता तळून घेणार आहोत. बघा आपल्या शंकरपाळ्या या ठिकाणी तळून झालेल्या आहेत, त्यांचा रंग पण छान खरपूस असा झालेला आहे. आता आपण सर्व बाहेर काढून घेऊया. बघा किती छान ह्या तयार झालेल्या आहेत. तर shankarpali अशीच एखाद्या जाळीवरती काढायची, म्हणजे त्याला खाली घाम येत नाही बुडाला. आता दुसरी बॅच पण आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. दुसरी बॅच तळताना पण तेल आपलं जास्त गरम नसावं. तर बघा आपली हे shankarpali पहिली बॅच जी काढली आपण किती छान आहेत, अगदी बिस्किटाप्रमाणे होतात. एक वेळेस तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. रवा वापरल्यामुळं shankarpali अगदी रवाळ होतात आणि मी तुम्हाला हाताने तोडून दाखवते. बघा अगदी हाताने सहज तुटतात आणि आपली विकतचे बिस्किट असतात तशा पद्धतीने याचं स्टॅक स्टेक्चर येतं. मी तुम्हाला तोडून आतमध्ये पण दाखवते, एकदम बिस्किटसारखं होतात आणि चवीला तर एवढ्या छान लागतात, अगदी तोंडात टाकताच विरघळणाऱ्या. बघा, अगदी बिस्किटाप्रमाणे होतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.